आज राखी पौर्णिमा आहे. बहिणीच्या आणि भावाच्या नात्याचं, प्रेमाचं, विश्वासाचं आणि एकमेकाच्या आधाराचं भान राखणारा दिवस आहे. आपल्याकडे आपल्या संस्कृतीमध्ये पूर्वांपार असे अनेक महत्त्वाचे दिवस साजरे करत आपण आलेलो आहोत. राखून ठेवलेले असतात सर्व नाती सांभाळण्यासाठी. आणि एकत्र कुटुंब पद्धती नावाची आदर्श कुटुंब पद्धती जी होती, त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सांभाळल्या जात असत. त्यामुळं आम्हाला वेगळे Mother's Day, Father's Day, Brothers Day वगैरे साजरे करण्याची गरजच नसायची, कारण आम्ही एकत्र राहणारी, एकत्र वागणारी, एकत्र वाढणारी आणि एकत्र पुढं जाणारी माणसं आहोत. राखी पौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा.